नमस्कार मंडळी, आपला एक आवडीचा विषय तो म्हणजे अभिनय आणि चित्रपट निर्मिती. चित्रपट निर्मिती व चित्रपटाच्या चित्रीकरणाच्या संदर्भातला हा विषय आपल्याला माहिती आहे. आपल्या जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर आणि या सर्व भागाला एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पावन झालेल्या या परिसराला महाराजांच्या जन्माच्या कितीतरी वर्ष आधीपासून, म्हणजे अगदी सातवाहन काळापासून या परिसराचे वेगळे अस्तित्व हे हजारो वर्षापासून अबाधित आहे. अशा या पवित्र धार्मिक व ऐतिहासिक भूमीमध्ये मोठे ग्लॅमर असलेल्या चित्रपटसृष्टीतील अनेक मोठमोठ्या दिग्दर्शकांनी व कलाकारांनी येथे येऊन चित्रपट निर्मिती केली. मग त्यामध्ये अगदी चित्रपटसृष्टीतील शहनशाह अमिताभ बच्चन यांचा पुत्र अभिषेक आणि त्याची सून ऐश्वर्या, नाना पाटेकर, प्रिया बेर्डे, सई ताम्हणकर असो की अजय देवगण असो की मराठीतील आघाडीच्या दिग्दर्शक नागराज मंजुळे असो, यांना देखील या भागातील परिसराने चित्रपट निर्मितीसाठी भुरळ घातली. एवढेच नाही तर मराठीतील बच्चन म्हणून ज्याला म्हणलं जाईल ते स्वर्गीय लक्ष्मीकांत बेर्डे, सचिन पिळगावकर, गिरीश कुलकर्णी, भाऊसाहेब कराडे हे देखील या भागात चित्रीकरणाच्या निमित्ताने आले. अहो एवढंच कमी म्हणून की काय, मराठी बाणा आणि मंगलगाणी दंगलगाणी ज्यांनी साता समुद्रापलीकडे नेली ते अशोक हांडे याच जुन्नरच्या मातीतले. आताची आघाडीची विनोदी अभिनेत्री नम्रता आवटी संभेराव, ज्येष्ठ दिग्दर्शक मनोज हाडवळे हे देखील याच मातीतले. त्यांच्या ठिणग्या चित्रपटाला तर राष्ट्रपती पारितोषिकपर्यंत गेला. असं एक ना अनेक दिग्गज कलाकार याच परिसरातल्या मातीमध्ये आहेत. अरे हो, महाराष्ट्र राज्यासह भारताची संसद गाजवणारा ज्येष्ठ कलाकार व नारायणगावचा भूमिपुत्र डॉक्टर अमोल कोल्हे हे पण याच मातीतले हो. राजू चाचा, रावण, तिसमार खान, शेम टू शेम, पक पक पकाक, जाऊन द्या ना बाळासाहेब, वा पैलवान, नाळ भाग टू अशा हिंदी मराठी एक ना अनेक चित्रपटांच्या चित्रीकरणाबरोबरच येथे वेगवेगळ्या माहितीपट, लघुपट, वेब सिरीज, अल्बम सॉन्ग अशी कितीतरी चित्रीकरणं सातत्याने होत असतात. असं असलं तरी याच मातीतला अस्सल गावरान परंतु मिडल क्लास फॅमिलीतला हेमंत ढोमे हा उमदा कलाकार, दिग्दर्शक, निर्माता आपल्या फसक्लास दाभाडे या मराठी चित्रपटाच्या निमित्ताने आपल्या भेटीला येतोय. हिंदी सिनेमामध्ये लग्नाच्या माहोल असलेला हम आपके है कौन, मैंने प्यार किया, हम साथ साथ है अशा लग्नप्रधान चित्रपटाच्या माध्यमातून आपण लग्न सोहळा पाहिला आहे. परंतु केवळ आणि केवळ लग्न या विषय घेऊन संपूर्ण सिनेमा मराठीत आपण पाहिला नसेल. फर्स्ट क्लास दाभाडेच्या निमित्ताने अख्खा चित्रपट लग्नाचा आनंद, त्यात होणारा गडबड गोंधळ आपल्याला आता हेमंत ढोमे यांच्या फर्स्ट क्लास दाभाडेच्या निमित्ताने पाहायला मिळणार आहे. या चित्रपटात आपल्या भागातील अनेक ज्युनियर आर्टिस्ट यांना अभिनय करायची संधी पण हेमंत ढोमे यांनी दिली बरं का. याशिवाय आपल्या भागातील अनेक अशी ठिकाणं आहेत ती चित्रपटाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान झालेल्या चित्रीकरणाच्या वेळी हेमंत ढोमे यांनी शिरूर लोकसभेचा डाण्यावाघ खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांना निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्या होत्या. आता फर्स्ट क्लास दाभाडेच्या या निमित्ताने खासदार तसेच अभिनेते डॉक्टर अमोल कोल्हे यांनी हेमंत ढोमे यांच्या फर्स्ट क्लास दाभाडे चित्रपटाला फर्स्ट क्लास शुभेच्छा दिल्या बरं का.